तर आज आईस्क्रीम खायचा दिवस आहे. दीपक येतो बेसना आईस्क्रीम घेऊन आलेला आहे, पण वातावरण एकदमच बिघडलं, पाऊस सुरू झालेला आहे. तर अशा वातावरणामध्ये आईस्क्रीम खायची मजाच वेगळी असते. आईस्क्रीम एन्जॉय केल्यानंतर दीपक बोलत बोलत तिथं झोपलेला होता. तर मला तरी दुपारी कधी रेस्ट भेटत नाही, कारण खूप जास्त कामं असतात, ते आहे हे आहे, आणि मी पूर्ण संपल्यानंतर करत नाही, थोडंफार आशेपर्यंतची कामं आवरून घेत असते. कारण हे कसं आहे ना, आता दळण करून ठेवणं तरी आपल्या हातात आहे, पण दळून आणणं हे मुलांना मला सांगावं लागतं किंवा यांना किंवा जे भैया इथं जवळपास राहतात त्यांना मला फोन करून सांगावं लागतं. तर मनात आलं असं काही कधी आज येतात नाही तरी उद्या परवा असं आहे, म्हणून म्हटलं पीठ थोडंफार आशेपर्यंत दळण करूया. तिकडे ज्वारी घेतलेली आहे, गहू काढून घेतलेले आहेत आणि एकदम गार अशी हवा आहे, म्हणजे असं वाटतं की पाऊस येणार की काय. तर थोडंसं लवकर मला इथली ही कामं आवरायची होती, कारण पाऊस आला की मग खूप गोंधळ होणार होता की काय काय आतमध्ये न्यायचं. तर मावशीला म्हणलं निवांत जेवण करून तुम्ही रेस्ट घ्या, कारण तितकं काम होत नाही आहे मावशीला, लगेच धाप यायला लागते. तर तरी पण मावशी म्हणत आहेत की थोडंफार तुझ्यासोबत मी पण करू लागते, म्हणजे गहू वगैरे निसून देते. आणि या ज्वारीमध्ये आणि गव्हामध्ये खूप नुशा झाल्या आहेत, म्हणजे एका वस्तूमध्ये नुशी झाली की ती सगळ्यामध्ये सगळ्या धान्यामध्ये जाते, तसं झालेलं आहे. त्या गव्हात नुशी होते आणि ती नुशी ज्वारीत पण गेलेली आहे. तर इकडं मी तशीच ज्वारी आणि गहू चाळत होते, म्हणजे खाली एक मी कवर टाकलेलं होतं आणि त्या कवरवरती मी चाळत होते, पण ते नुशाना घरभर परत अंगावरती चढत होत्या. मावशी म्हणल्या की खाली न चाळता एका मोठ्या टोपल्यामध्ये पाणी घे आणि त्या पाण्यामध्ये ही ज्वारी गहू चाळ, म्हणजे जे नुशी असते ना ते ते पाण्यात पडते आणि तिला वरती येता येत नाही, म्हणजे भिंतीवरती चढणार नाही, वेगळ्या धान्यामध्ये जाणार नाही किंवा तुझ्या अंगावरतीही येणार नाही. तर हे सगळं ज्वारीचं काम म्हणजे दळणाचं काम झालं. त्यानंतर पूर्ण घरात झाडू मारले आणि अचानकच माझी तब्येत खूप बिघडली, इतकं त्रास मला होऊ लागला ना, मला दवाखान्यात जावं लागलं. म्हणजे मला वाटलं की थोडंफार होत आहे, पण नंतर खूप जास्त वाढलं ते. आणि मग यांना मी फोन लावलेला होता, तेव्हा दीपक पण घरी नव्हता, दिनेश पण नव्हता. तर दिनेश पप्पा येऊन मला दवाखान्यात घेऊन गेले आणि गेल्यानंतर चेकअप वगैरे झालं आणि नंतर सलाईन लावलेले आहेत, इंजेक्शनं दिलेले आहेत खूप सारे. <laughs> म्हणजे मला इंजेक्शनाची खूप भीती वाटते, तर चार पाच इंजेक्शनं दिलं, ब्लड टेस्ट झालं, परत सलाईन लावलेली होती. म्हणजे रात्री नऊ वाजता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आजचा वार आहे गुरुवार, म्हणजे उपवासाचा दिवस. मला प्रसादी करायचा होता आणि प्रसादाचीच मी तयारी करत होते, तितक्यातच एकदमच तब्येत बिघडली, त्यामुळे ना प्रसादही बनवला नाही ना दिनेश पप्पा आज गावाकडे गेलेले आहेत, कारण आम्ही दवाखान्यातच होतो रात्री नऊ वाजेपर्यंत. नऊ वाजता घरी आलो आणि मावशीला तरी कुठली कामं करता येत नाही आहेत, कारण व्यवस्थित म्हणजे काही हाताचा प्रॉब्लेम आहे त्यांना, व्यवस्थित ते कुठली कामं करता येत नाही आहेत. म्हणजे उजवा हातच त्यांचा थोडासा असा झालेला आहे की व्यवस्थित काम होत नाही त्या हातानं, आणि माझ्या पण उजव्याच हाताला सुई लावलेली आहे. तर आता दोघीही कसं स्वयंपाक करणार, दोघीचेही डावे हात जे आहेत ना ते ठीक होते. मावशी तेच म्हणत होते आता कसं करणार आपण. वेदिकाला फोन लावलेला होता, पण ती आहे हॉस्टेलवरती आणि हॉस्टेलवाले तिला सोडत नाही आहेत. तर आता काय करणार, खूप पंचायत आली. मावशी म्हणत होत्या की फक्त खिचडी बनव, म्हणजे आता भाकरी तुलाही बनवता येणार नाही, एका हातानं मला पण येणार नाही, तर कसं बनवणार. तर म्हटलं गुरुवार उपवासाचा दिवस आहे, तर यांचं पोट भरणार नाही फक्त खिचडीनं, कारण सकाळपासून काही खाल्ले नाहीत. कामाचा गोंधळ इतका असतो ना की घरी पण आले नाहीत आज ते. तेव्हा आले जेव्हा मी फोन केला की माझी तब्येत खूप बिघडली आहे, तेव्हा ना दहा कामं ठेवून आले. पण काही खाण्यासाठी बनवलं तर अजिबात घरी येत नाहीत, फक्त वेट करतच बसते मी आणि त्या नादामध्ये मला पण खाणं होत नाही. तर आता काय करणार यांचं असंच आहे. तर म्हटलं आता रात्रीचं म्हणजे आता तरी जेवण व्यवस्थित असावं. तर आता दुसरं काही सुचत नव्हतं आणि करता पण येत नव्हतं, तर मी बेसन बनवलेलं आहे आणि कुकरला भात लावलं. ही कामं जमली मला एका हातानं, पण भाकरी बनवायला एका हातानं जमतच नव्हतं मला, कारण भाकर थापून बनवायची असते ना, व्यवस्थित पीठ मळता आलेलं आहे मला ना, व्यवस्थित भाकर थापाय आलेली आहे. मावशीला पण तसंच होतं, तरी पण मावशी कसं बसं करत होत्या. मला ना एका हातानं अजिबात जमत नव्हतं. एका हाताला सुई लावलेली आहे आणि ती सुई वरच्या साईडला असते ना ठीक असतं, पण ती एकदम अंगठ्याला लावलेली आहे. इकडे बघू शकता, जी अंगठ्याची नस असते ना तिथं लावली आहे, त्यामुळे ना कुठलंच काम मला करायला जमतच नव्हतं, खूप ते त्रास होत होता मला. त्यामुळे ना एकाच हातानं कसं बसं मी बनवलं आणि नंतर लाटण्यानं लाटून भाकरी बनवल्या, कारण जमतच नव्हतं मावशीला पण आणि मला पण. तर इकडं <laughs> भाकरी लाटून बनवल्या, तव्यावरती टाकलं, पाणी फिरवून आलटपलट करत सेकून घेते, म्हणजे कसं जमलं तसं मी करत आहे. दीपक म्हणत होता की मम्मी फक्त खिचडी बनव, म्हणजे दीपक घरी नाही आहे आता, तो गेलेला आहे बाहेर गावी त्याच्या मित्राकडे आणि तो रात्री लेट येणार आहे. तर म्हटलं फक्त आमच्यापुरता स्वयंपाक बनवायचा होता, म्हणजे दिनेश आहे म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण नाही, तो पण गेलेला आहे गावी. तर म्हटलं फक्त चौघांसाठीच बनवायचं होतं इथं. तर कसं कसं फक्त चार पाच भाकरी आम्ही बनवल्या, थापून थोडंसं लाटून थोडंसं, काय करायला काय करणार ना आज ना, खरंच काही ऑप्शन नव्हता आमच्याकडे. वेदिका पण आलेली नव्हती आणि मावशीलाही जमत नव्हतं, मलाही जमत नव्हतं. तर कसं बसं आम्ही बनवलेले आहेत भाकरी. इकडं मावशी लाटून दिले, थोडंसं थापलं अगोदर, नंतर बेलण्यानं लाटलेले आहे, तरी पण भाकर इकडं बघू शकता शेप कसा झालेला आहे त्या भाकरीचा, व्यवस्थित जमलेलीच नव्हती. पण असू दे म्हणलं आता जसं जमलं तसं बनवूया. तर सगळ्याच भाकरी आम्ही बनवून घेतलेल्या होत्या आणि दिनेश पप्पा आल्यानंतर आम्ही जेवण खाणं केलं, पण भांडे वगैरे आम्ही काहीच क्लीन केलं नाही, कारण हाताला सुई होती ना, त्यामुळे कुठलीच कामं जमलेली नाहीत. कारण आज परत आम्हाला दवाखान्यात जायचं होतं, म्हणजे परत एक वेळा चेकअप आणि सलाईन इंजेक्शन काय द्यायचे ते द्यायचे होते, म्हणून सुई त्याने काढलेली नव्हती, म्हणून सगळं जिथल्या तिथं ठेवलं. आणि पहाटे चार वाजल्यापासून मी त्या कामात लागलेली होती. म्हणजे रात्री मी दिनेशच्या पप्पांना म्हटलं की ती सुई काढा आणि त्यांना जर परत काही वाटलं इंजेक्शन वगैरे द्यायचं आहे तर परत सुई लावतील, कारण सुई लावून ना कुठलीच कामं मला जमत नव्हती, अजिबात येत नव्हतं आणि त्या घरात बसावंसं वाटत नाही. आपल्याला जर काही झालं ना, म्हणजे घरामध्ये जर दुसऱ्या व्यक्तीला काही झालं तर आपण बघतो, पण स्वतःला जर काही झालं ना, खरं सांगते घरात थांबावंसं वाटत नाही, कारण घरची अवस्था तितकी बिघडते. किचनमध्ये दारापर्यंत भांडी येऊन पडलेले होते रात्री, दारसुद्धा लावता येत नव्हता, अशी अवस्था त्या किचनची झालेली होती. आणि पहाटे जेव्हा मी चार वाजता उठले, म्हणजे झोप पण मला येत नव्हती ते भांडे बघून, तसा किचनमध्ये पसारा बघून पहाटे लवकर उठले, सुई काढायला लावली कशी बशी यांना. आणि मग मी ते भांडे वगैरे क्लीन केले आणि परत दवाखान्यात जेव्हा गेलो आम्ही तेव्हा परत चेकअप झालेला आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, सगळं नॉर्मल झालेलं आहे. पण कालच अचानक असं झालेलं होतं. पण कधी कधी होतं ना, म्हणजे काही सांगता येत नाही कधी काय होईल व्यक्तीला, असं आहे. तर सगळी कामं आवरलेली, स्वयंपाक पण झालेला आहे. आणि टी व्हीवरती ठेवलेली होती आम्ही, म्हणजे टी व्ही ना खूप स्पेस धरत होती, इथं टेबलावरती आम्ही ठेवलेली होती, म्हणून आम्ही टी व्ही चेंज केली. जी भीतीला लावायची होती ती टी व्ही आणली आणि ही टी व्ही वरच्या रूममध्ये आम्ही ठेवलेली होती. पण आईची टी व्ही खराब झालेली आहे, तर म्हणलं ही टी व्ही नेऊन तिथं लावावी, जोपर्यंत की ते नवीन घेतील तोपर्यंत. आता ही टी व्ही बसूनच होती घरी, तर दीपक आणलेला इथे खाली वरच्या रूममधून आणि बघितलं अगोदर चेक करून, म्हणजे खूप दिवस झाले ती बंद आहे ना, तर चालू आहे की नाही ते चेक करत होता. तर ही टी व्ही चालू आहे. तर भैयाला पण फोन लावलेला आहे, म्हणजे दोघंजण घेऊन जातील. भैया पण इकडं गाडी घेऊन आलेला आहे, पण त्या गाडीवरती ते टी व्ही बसतच नव्हती, कारण खूप जास्त मोठी आहे ना. त्याला एका कपड्यात बांधलं आणि जे बाईक होती आपली त्यावरतीच ठेवून हे दोघंजण घेऊन जात आहेत मामा भाचे. आणि दीपक टी व्हीचं कलेक्शन वगैरे देऊनच येणार आहे, कारण आईला करमत नाही आहे घरी. तर मला टी व्ही अगोदर आता ठेवलेलीच होती घरी, तर नेऊन अगोदर ते टी व्ही कलेक्शन वगैरे लावून ये. तरी पण त्याचं जे आहे ना वरती छत्री ती खराब झालेली आहे, तर आणखीनही सिग्नल आलेलं नाही आहे तिथं. म्हणजे जे रिपेअर करायचे भैया आहेत ना ते म्हणजे तिथं आलेलेच नाहीत. आई म्हणत होती, म्हणजे टी व्ही नेऊन लावलं, सगळं केलं आम्ही, पण त्याला ना कलेक्शनच दिलेलं नाही आहे, जमतच नव्हतं कुणाला पण. आणि जे करणार भैया आहेत ते आलेले नव्हते. आई तेच म्हणत होती, टी व्ही तर आणलेली आहे पण ते चालूच होत नाही, कारण छत्री जी आहे ना ती गेलेली, म्हणजे डिस गेलेलं आहे त्याचं. तर बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल. तर टी व्ही वगैरे सगळं दीपक नेऊन लावला आणि मीही स्वयंपाक वगैरे करून निवांत थोडा वेळ रेस्टच घेतलेली होते, कारण दररोज नुसती धावपळ धावपळ, तब्येत पण माझी ठीक नाही आहे त्यामुळे. तर त्यात आई आलेली आहे, आई आणि भैया, कारण यांना जायचं आहे देवीच्या दर्शनाला. तर आई म्हणत आहे तू पण चल माझ्यासोबत, तू आणि दीपक सगळेजणच जाऊया. आणि इकडे मावशीशी आहे म्हणजे बोलणं चालू आहे यांचं. आणि आईची तब्येत आता ठीक आहे, म्हणजे थोडासा गुडघ्याला मार लागलेला होता, आता ठीक झालेली आहे. तुम्ही पण खूप सारे सजेशन दिला त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. आईला खूपच लवकर आराम झालेले, कोरफड वगैरे लावून शिकवली. परत मी मिरगुडीचा पाला म्हणत होता पण ते काही मला भेटलेलं नाही, पण कोरफड वगैरे लावून शिकली. परत आंब्या हळद म्हणून भेटते ते पण लावून शिकलेलं आहे. परत दवाखान्यात दाखवलेलं आहे. तर आई आता ठीक आहे, म्हणजे तब्येत ठीक झालेली आहे आईची. तिकडं सगळ्यांचं बोलणं सुरू आहे आपापलं. आणि इकडं अगोदरचे जे फोटो आहेत ना माझ्या लग्नातल्या, ते भैया बघत आहे, म्हणत आहे ताई तेव्हा तू वेगळी दिसत होतीस, आता तू वेगळीच दिसते, म्हणजे असं वाटतं की तू दुसरी कोणीतरी आहे, म्हणजे ओळखूच येत नाही असं म्हणत आहे. तर असं इकडं आमची हशी मजाक मस्ती सुरू होती आणि म्हणजे त्या फोटोबद्दलच बोलणं सुरू होतं आमचं. तर म्हटलं आता जाऊया, म्हणजे लेट झालेला आहे. टायमिंग सांगेन तर दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत. वेदिका आज आलेली आहे, म्हणजे काल मी बोलवलेलं होतं तिला, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, पण हॉस्टेलवाले सोडलेले नव्हते. तर सकाळी लवकर आली असती, कॉलेजला गेलेली नाही आहे. तर म्हणलं आता वेदिका पण आलेली आहे, तर सगळेजणच आपण देवीच्या दर्शनाला जाऊया. तर इकडं मी परडी घेत आहे, म्हणजे कोरडी परडी घेत आहे.
तर इकडे डाळ घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहे, साखर, पीठ, कांदे, मिरच्या हे सगळं परडीत भरण्यासाठी मी पॅक करून घेत आहे. आईनं पण घेऊन आलेलं आहे. आणि दिवा ते म्हणजे <laughs> दिवा लावण्यासाठी वाती, तेल, हळदी, कुंकू, पाणी, नारळ आणायला सांगितले दीपकला. तर सगळ्या वस्तू घेतल्या, थोडाफार चिवडा पण घेतलेला आहे म्हणजे तिथं खाण्यासाठी मी, कारण आता सगळ्यांचं जेवण <laughs> झालेलं आहे थोडंफार, तरी पण आता हलकी हलकी भूक लागलेली आहे. आणि आई तरी सकाळपासून जेवणच केलेली नाही, म्हणत आहे देवीचं दर्शन झाल्यानंतर जेवण करूया, म्हणजे आता लेट खूप झालेला आहे, तर मला आईला जेवण करून जाऊया आपण, पण नाही म्हणत आहे देवीचं दर्शन झाल्याशिवाय जेवण करायचं नाही आहे. आणि मी इथं बाहेर का बसलेली आहे, कारण दीपक गेलेला आहे गॅरेजला, आणखीन आलेला नाही आहे, म्हणजे सगळ्यांना एकत्रच निघायचं आहे, तर त्याचाच वेट आम्ही करत आहोत. सगळेजण बाहेर बसलेलो आहोत इथं, सगळ्यांची आपापली चर्चा सुरू आहे. मी म्हणलं दीपक येईपर्यंत तुम्ही चला, कारण तुम्हाला पण लेट होईल नंतर आणि पाऊस वगैरे आला तर दर्शन होणार नाही आहे, म्हणून म्हणलं आईला आणि भैयाला तुम्ही चला तोपर्यंत. पण नाही, आईला एकटीला जायचंच नव्हतं, म्हणत होती दीपक येऊ दे, दीपक आल्यानंतरच आपण जाऊया. तर दीपकला दोन चार वेळा फोन लावला तेव्हा कुठं तो आलेला आहे. म्हणजे गॅरेजमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना कामं लागतात, दीपक असो, दिनेश असो किंवा त्याचे पप्पा असो, इतके बिझी होऊन जातात की फोनही उचलत नाहीत असं आहे. तर असं फायनली दीपक आल्यानंतर आम्ही सगळेजण जायला निघालो देवीच्या दर्शनाला. आणि मावशीला पण यायचं होतं, पण रस्ता बघू शकता कसा आहे इकडे, एकदम जंगलातनं हा रस्ता आहे. तर मावशीला जमणार नव्हतं, म्हणून म्हणलं मावशीला तुम्ही निवांत घरी रेस्ट घ्या, कारण रस्ता बरोबर नाही, एकतर पाऊस चालू आहे ना, त्यामुळे समधीकडे चिखल झालेला आहे आणि एकदम जंगलामध्ये हा रस्ता आहे. भीती पण वाटत होती, म्हणजे कुठलंच एक व्यक्ती कुठं दिसला नाही आम्हाला. बघू शकता इकडं पूर्ण आतमध्ये देवी आहे आणि सगळीकडे झाडी झाडी आहे, झाडीमध्ये हे मंदिर आहे. मी छोटी होते तेव्हा आलेली होते, म्हणजे लहानपणी मी आलेली होते तेव्हा ना थोडंसं वेगळंच होतं, नंतर हे सगळं बांधकाम झालेलं आहे. तेव्हा बांधकाम नव्हतं, छोटीसं म्हणजे छोटीसं देवीचं मंदिर होतं, जसं शेतामध्ये असतात ना लक्ष्मीची छोटी छोटी मंदिरं तशी होती आणि गर्दी खूप असायची आणि झाडी पण एकदम गच्च होती तेव्हा. पण इथं सगळं पैसा केलेलं आहे, ती झाडी वगैरे साईडची कट केलेली आहे आणि जे आजूबाजूला झाडी आहेत ती आहे, पण खूप भयानक जंगल आहे. तर म्हणतात की इथं प्राणी पण येतात, खूप भीती वाटत होती आणि कुठलाच व्यक्ती दिसत नाही आणि एकट्याला यायचं इथं हे एरिया नाही आहे, म्हणजे आलो तरी खूप जण यावं लागतं, एकट्याला यायसारखं नाही आहे. खूप भीती वाटते इथं दुपारी, पण रात्री तरी मग अवस्थाच बिघडणार आहे आपली, कारण कुठलंच कोणी माणूस दिसत नव्हतं इथं, ना कुठलं काही दिसत नव्हतं. म्हणत होते खूप भयानक प्राणी पण येतात इथं. तर म्हणलं आता सगळेजण आहोत तर <laughs> देवीचं दर्शन करून घेऊ आपण. दार बंद होतं, पूर्ण पॅक केलेलं आहे सगळं. आणि देवीच्या जे मेन मंदिर असतं ना आतमधलं, तिथं पण पत्तर लावलेला आहे. देवीचा चेहरा काय आम्हाला दिसलेला नाही आहे, फक्त बाहेरून आम्ही दर्शन घेतलेलं आहे, कारण सगळीकडे गेट बंद लॉक लावलेले होते. आणि आज शुक्रवार आहे तरी पण बघा इथं पुजारी वगैरे नव्हते. आणि आम्ही परडी पण घेऊन आलेली होती, कोरडी परडी. तर म्हटलं आता बाहेरून दर्शन घेऊया. तर पूजन केलेलं आहे इथं मेन दाराला मी, आणि जे परडीचं आम्ही आणलेलं होतं सगळं कवरमध्ये पॅक केलं आणि वरती मी इथं अडकवलेलं आहे, म्हणजे कुत्रे पण खूप दिसत होते आणि ते ओढून घेऊन जाऊ नये म्हणून वरती मी सगळं अडकवलेलं आहे. आणि इथं जे समोर छोटं मंदिर आहे ना तिथं आम्ही दीप प्रज्वलित केलं आहे, धूप लावलेली आहे, नारळ ओवाळलेला आहे. म्हणजे आता समोर तरी काही ऑप्शन नव्हतं, लॉक लावलेले होते, फक्त बाहेरून आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि इथं मात्र आम्ही पूजन केलं, दर्शन करून घेतलेलं आहे, नारळ ओवाळलेला आहे. पण वातावरण आता ठीक झालेलं आहे. त्यावेळेस असं वाटत होतं की पाऊस येणार की काय, पण पाऊस वगैरे नाही, छान ऊन आहे आणि हवा छान गार आहे आणि खूप छान वातावरण झाले, पण भीती खूप वाटत होती.
म्हणजे अशा ठिकाणी अशा एरियामध्ये ना खूप जास्त व्यक्ती असल्यानं छान वाटतं, पण इथं एकटेपणा खूप जाणवत होता, कोणीच कुठं दिसत नव्हतं, भीती पण वाटत होती. तरी पण दीपक आणि भैया आहेत सोबत, तर कसली भीती आहे ना. तर इकडं आम्ही निवांतच बसलेलो होतो, थोडंसं वातावरणाचा एन्जॉय घेतलं, छान वाटलं, फोटोशूट झाला, व्हिडिओ बनवला, <laughs> छान वाटत होतं. आणि वेदिका पण खूप एन्जॉय केली. म्हणजे दररोज तिचं कॉलेज असते, एक दिवसही सुट्टी नसते, पण आज ती आलेली आहे. माझ्या तब्येतीमुळे सकाळीच आलेली होती आणि आल्यानंतर आम्ही इकडं देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत त्या जंगलामध्ये. तर इथं ना एक घरटं बनवलेलं आहे, एकदम राऊंड शेपमधलं आहे ते, आणि समोर छोटंसं दार आहे, छोटीशी खिडकी आहे आणि वरून जे आहे ना पूर्ण पॅक केलेलं आहे. मी म्हणलं हे काही विहीर वगैरे आहे का, म्हणजे गोल होतं ना ते, राऊंड शेपमधलं होतं, पण ते घर आहे. आतमध्ये आम्ही बघितलं खिडकीतनं, कारण समोर दाराला लॉक होता आणि भीती पण खूप वाटत होती. आतमध्ये लाकडं वगैरे ठेवलेले होते, परत लाईट, ते कंदील वगैरे सगळं ते ठेवलेलं होतं. एकदम पुराणं टाईप दिसत होतं, भीती वाटायसारखं. म्हणजे ते टी व्हीत वगैरे दाखवतात ना, म्हणजे काही भूताचं सीन असतं ना त्यामध्ये, ते तशाच प्रकारचं दिसत होतं. तर थोडंसं आम्ही बघितलं. एक तर हा एरिया बघून मला भीती वाटत होती, परत ते घर बघून आणखीन भीती वाटत होती. तर म्हणलं आता थोडंसं लवकरच आपण निघूया. इकडे आम्ही देवीच्या फेऱ्या घालत होतो आणि इथं छोटे छोटे दगडं ठेवलेले होते, पाच पाचचे असं हे बनवलेलं होतं. तर मला आपणही बनवूया. तर दीपकने इथं पाच पाचचे पाच बनवले ते दगडे एकावर एक ठेवून. फक्त मी दोन बनवले, वेदिकानं दोन बनवले, ते पण व्यवस्थित बनत नव्हते. पण दीपकने इथं छान असे मोठे मोठे दगडे घेऊन पाच पाच बनवलेले आहे आणि दाखवत आहे, बघ मम्मी मी बनवलं. देवीचं नाव घ्यायचं आणि बनवायचं एकही पडणार नाही, पण आम्हाला जमतच नव्हतं ते. यामध्ये भक्ती पण खूप गरजेची आहे. असं नाही की मी बनवलं आणि ते बनलं असं नाही, नंतर ते पडतं. पण दीपकनं असं बनवलेलं होतं ना, ते की अजिबात हललेलं नाही, तसंच होते ते पाच जे लावून ठेवलेले होते. तर आता परिक्रमा आम्ही घातलेली आहे, देवीचे दर्शन घेतले. चिवडा जे आणलेला होता खाण्यासाठी ते डॉगीने घेऊन गेलं, म्हणजे कुत्र्याने घेऊन गेलं. तर असू दे म्हणलं, त्याच्याच नावचं होतं ते, ते घेऊन गेलं. परडीचं मात्र आम्ही वरती अडकवलेलं आहे, पुजारी आल्यानंतर घेतील ते. परत खोबरं वगैरे समोर ठेवलं, पण ते काय कुत्रं ठेवणार नव्हतं, कारण इथं ते म्हणजे काहीच ठेवू देत नव्हतं, समोर सगळं घेऊन जात होतं. तर आता सगळं झालेलं आहे, आता आम्ही फायनली जायला निघालेलो आहोत. म्हणजे एक ते दीड तास झाला आम्ही येऊन इथंच बसलेलो होतो. आता आता आई आणि भैया जात आहेत, म्हणजे थोडंसं लवकर त्यांना गावाकडे जायचं होतं. म्हणजे भैया म्हणत होता की म्हशीसाठी गवत आणायचं आहे, बाबा पण दुसरीकडे शेताकडे गेलेले आहेत आणि भैयाला दुसरीकडूनच गवत घेऊन जायचं होतं म्हशीसाठी, कारण भैया आणि आई इकडे चाललेले होते आणि बाबा एकटेच आहेत तिकडं. तर म्हटलं तुम्ही अगोदर जा, आम्ही थोडंसं वातावरणाचा एन्जॉय घेऊन येतो. म्हणजे दीपक म्हणत होता की आपण बाईकवर जाऊया, तर मी म्हटलं थोडंसं चालत जाऊया, छान वाटत आहे. तर आम्ही पायी पायी निघालेलो आहोत, म्हणजे जे मेन रोड लागतो ना तिथंपर्यंत आम्ही पायी पायी चाललेलो आहोत, कारण खूप छान वाटत होतं, एकदम जंगल, भीती पण वाटत होती, पण या जंगलामधला जे आहे ना एन्जॉय पण म्हणजे एन्जॉय पण आम्ही खूप केलं इथं. म्हणजे हशी मजाक आमची सुरूच होती. आणि दीपक इकडं बाईक चालवत म्हणजे त्यावरती बसलेला आणि असंच वडत वडत घेऊन येत आहे आमच्यासोबत. तर आम्ही जात आहोत इकडं. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा तुम्हाला माझी व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं रस्ता तुम्ही बघू शकता, तेच दाखवत आहे तुम्हाला. खूपच खराब रस्ता आहे, म्हणजे मेन रोड नाही आहे इथे, एकदम आतमध्ये देवीचं मंदिर आहे. मेन रोड ना खूप दूर आहे इकडं आणि तिथंच थोडेसे व्यक्ती दिसत आहेत, म्हणजे एक दोन जायचे यायचे, पण आतमध्ये कोणीच आलेलं नाही इथं. म्हणजे जत्रा असते इथं दसऱ्यामध्ये, तेव्हा ना अशी गर्दी असते की मुंगीसारखे लोक असतात, पण आता मात्र कोणीच नाही आहे इथे, एकदम भीती वाटत होती. तर आता थोडंसं आम्ही मेन रोडपर्यंतच पायी पायी आलो आणि आता गाडीवरती बसलेलो आहोत आणि आता फायनली आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. तसं तरी मी त्यावेळेस दिनेशचे पप्पा म्हणत होते की तुझी तब्येत ठीक नाही, काल तर दवाखान्यात जाऊन आलेलो आहोत आणि आज परत फिरायचं म्हणत आहेस, तब्येत जास्त बिघडू शकते. तरी पण मला यायचं होतं, आई पण म्हणत होती की जाऊन येऊया, तर म्हटलं ठीक आहे आता आपण जाऊन येऊया. आणि तब्येत पण ठीकच झालेली आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे अचानकच काय झालं मला पण समजलेलं नव्हतं. तर इकडं जात आहोत आम्ही, वातावरणाचा एन्जॉय घेत, खूप छान वाटत होतं, व्हिडिओ पण बनत होतं आणि आमचं बोलणंही सुरू होतं आणि वातावरणाचा एन्जॉय पण घेत होतो आणि नदीला पाणी पण खूप जास्त होतं. तर असं ताईंनो, बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.